बाई वगैरे बघ रे अशी दिसली शिकार मागे नाही ना ओके नाही सर नानापलीकडे जा नाना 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 पलीकडे जा इकडे येऊ नका तात्या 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 त्या साइडला जाओ की दोन मिनिट मग इकडे घेऊ थांबतो मी

बाकीचे जे राहिले ते ज्या वेळेस एक मी माझे मित्र दत्ता बनकर स्ना असतील सुनील असेल व्यसत बसलो होतं आणि विचारांना की जोपर्यंत मुलांमध्ये मुलांच्या विचारात व्यापकता येत नाही तोपर्यंत ते या स्पर्धात्मक युगात टिकू शकणार नाही आणि त्याकरता काय केलं पाहिजे असं एक चर्चा त्याच वेळेस आम्ही चालू झाली त्यातनं मगाचे माझे मित्र दत्ता यांनी उल्लेख केला की ह्या सगळ्या करत असताना त्यांची प्रगती जर व्हायची असेल तर त्यांच्या विचारात भर पाडली पाहिजे त्याचबरोबर शक्ती आणि युक्तीची सांगड जर नसेल तर कुठलाही व्यक्ती किती जरी शिक्षण त्यांनी प्राप्त केलं आणि त्यांनी ते शरीराने त्याला साथ दिली नाही तर त्याचे विचार हे विचारच राहून जातात आणि शक्ती आणि युक्तीची सांगड घालण्याचं सा काम त्या संपूर्ण या ठिकाणी झालेलं आपल्याला व्हायला दिसतं त्या ठिकाणी ओपन एम पी थिएटर म्हणून किंवा पुणे थिएटर जेला त्याचे तर ह्याकरता केले की चांगल्या प्रकारचे लोक सातारा शहरात असेल किंवा सातारा जिल्ह्यातल्या लोकांना इथे येऊन त्याचा नाटकं असतील किंवा काय लेक्चर असतील त्याचा फायदा हो झाला पाहिजे या अनुषंगाने असे विचार मांडले आणि आज त्याला मूर्त स्वरूप सगळं प्राप्त झालेलं आहे अजून बरंच करायचं आहे पण करणार बघता बघता ज्या वडिलांना जाऊन सेहेचाळीस वर्ष झाले त्यावेळेस सुद्धा दुर्दैवाने त्यांना अल्प जास्त आयुष्य लाभलं नाही पण मात्र त्यावेळेसपासून त्यांचे जे विचार होते सातारा शहराच्या बाबतीत पिण्याच्या पाण्याचे असेल आरोग्याच्या बाबतीत असेल इन जनरल जे काही लोकहिताचे जे विचार होते ते सगळं पूर्ण करण्याचं काम त्यांच्या पश्चात मी आणि माझे स सर्व माझे सहकारी आणि मित्रमंडळी आम्ही सगळ्यांनी मिळून ते करायचा प्रयत्न केला बऱ्याचशा गोष्टी आता पूर्ण दिवस पूर्ण झाल्यात बरंच अजून करायचं आहे त्यात आता आपल्याला शिवेंद्र राजेंद्र आता मंत्रिपद मिळाले असं त्यांच्याशी पण बोलणं झालं की जे काही पण काही सातारा शहराकरता जिल्ह्याकरता जे पश्चिम संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी त्यांच्याकडे जरी असली तर ती तुम्ही कराच पण शहराच्या हिशोबाने जिल्ह्याच्या हिशोबाने जे आ, जी जी जे म्हणून काय करावं लागेल ते अजून की करणं गरजेचं आहे पण मला खात्री आहे की एक जॉईंट एफर्ट ते खूप लोकांना जे अजून जे जे काय त्यांचे अपेक्षा आहेत प्रत्येकाच्या अपेक्षा ह्या लोकप्रतिनिधीकडनं असतात आमदार असू दे नामदार असू दे खासदार असू दे त्या आम्ही निश्चितपणे सगळे मिळून आम्ही त्या पूर्ण करू आणि जास्तीत जास्त पहिल्यापासून एक माझ्या मनात म्हणजे जेव्हा मी माझं शिक्षण संपूर्ण अनेक वर्षापूर्वी सातारला आलो तर सातारा एक छोटंसं एक म्हणजे शहर म्हणता येणार नाही शहरच म्हणायचं पाहिजे पण त्याचं स्वरूप एवढं नव्हतं डेव्हलपमेंट झालेली होती आणि प्रत्येकला म्हणायचं की सातारा म्हणजे इतर जसं पाहायला गेलं तर सातारा ही मराठा साम्राज्याची राजधानी होती तरी देखील नेहमी मला ते असं म्हणजे प्रत्येक माझं साताराचं नाव म्हणजे सातारा ना। म्हणजे साता पेन्शनर लोकांचं गाव किंवा शहर तर मी त्याच्यावरती बराच विचार केला त्या काळापासून पेन्शनर लोकांचं गाव पहिलं मला वाटलं की तर हवामान चांगलं आहे नैसर्गिक दृष्ट्या संपूर्ण एवढी संपत्ती साधारण आहे का असेल किंवा सगळ्या वस्तू सुंदर निसर्गरम्य परिसर आहे प्रत्येकाला वाटतं आणि इथलं हवामानसुद्धा चांगलं आहे त्यामुळं मला वाटलं की म्हणून लोक रिलॅक्स व्हायला ठेवा इथं विश्रांतीला इथं त्यांनी यावं किंवा येतं असं नंतर नंतर जे काही इन्फ्रास्ट्रक्चर लागतं ते इन्फ्रास्ट्रक्चर लोकांना आपण डेव्हलप करत नाही तोपर्यंत सातारा काय कुठलंही शहर असू दे कुठलंही गाव असू दे त्याची प्रगती होऊ शकणार नाही म्हणजे कनेक्टिव्हिटीचा हा भाग आहे आणि ते कनेक्टिव्हिटी त्या काळापासून जर पाहिलं आपण पाए। तर सातारा ते पुण्यात हा जो रस्ता आहे त्यावर त्यावेळेस त्या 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 थोरले प्रतापसिंह महाराजांनी स्वतःच्या सो खर्चात हा संपूर्ण रस्ता तयार केला अनेक त्यांनी म्हणजे सुद्धा त्यांनी त्याच धरण बांधलं महाबळेश्वरची जी मालकांनी पेठ ज्याला म्हणतो ती बसवली आपणसुद्धा काहीतरी आपली पण <Cair -��ाश्था> त्याचा भर पडली पाहिजे त्या अनुषंगाने जे जे म्हणून कनेक्टिव्हिटीच्या दिशे दिशेने आम्ही वाटचाल चालू केली ती आजही चालू आहे आणि ती चालू राहणार ज्या ज्या म्हणून मी आपल्याला जे आपण सगळी प्लेसवले आहेत आपल्या माध्यमातून संपूर्ण सातारा वासियांना विनंती करणार की आपल्या मनात जर काय आयडियाज असतील किंवा विचार असतील शहराच्या बाबतीत जिल्ह्याच्या बाबतीत जर काय केलं पाहिजे तर जरूर आम्हाला आमच्यापर्यंत पोचण्याचं काम करा त्याचं निश्चितपणे आम्ही स्वागत करू कारण जसं काय विचार माझ्या मनात येतात असं असं नाही की माझ्या मनात जे विचार आहेत कदाचित माझ्यापेक्षा चांगले विचार किंवा वेगळे विचार प्रगतीच्या हिशोब म्हणजे प्रगतीच्या बाबतीत अनेकांच्या मा मा मनात असतील ते त्यांनी आमच्यापर्यंत पोचवण्याचं काम त्यांनी केलं पाहिजे आणि त्याच्यातनं अजून जास्तीत जास्त वेगाने संपूर्ण शहर कसं विकसित होईल अजून जे काय शहराच्या नावलौकिक याच्यात कसं भर पडेल त्या अनुषंगाने जेवढं काय करता येईल तेवढं निश्चितपणे करू आणि या ठिकाणी सर्व साताऱ्यातले जे लोकांनी आम्हाला आमच्या कुटुंबावरती हे प्रेम दाखवलं त्याचं ऋण तर आम्ही कधी फेडू शकत नाही तर आमच्या सेवेच्या माध्यमातून लोकांच्या ते निश्चितपणे फेडण्याचा आम्ही प्रयत्न जरूर करणं मला साहेब अभ्यास गाव चालू होते सातार्यात सगळं सगळं गोष्टी होत लोकांचा एकच प्रश्न आहे की मुलांना नोकऱ्या मिळतात आयटी पार्क करणार होता वाढीच्या संदर्भात तुम्ही काही निर्णय घेणार आयटी पार्क करणार होता असं तुम्ही बोलला होता प्रपोजल दिलं एक लक्षात लो घ्या सुद्धा मूर्ती म्हणजे मूर्ती साहेबांच्या मंडळी आहेत ते आले होते आम्ही म्हणजे घरी आले होते दिल्लीला त्याला सांगितलं म्हणजे त्यांची चर्चासुद्धा झाली तर ते, ते मुळ त्यांचं गाव हुबळी आहे आणि हुबळीसारख्या ठिकाणी त्यांनीसुद्धा हे चालू केलं होतं आय टी पाक म्हणजे ही संकल्पना पण होतं कसं मग अशी मी सांगितल्याप्रमाणे तर कनेक्टिव्हिटी नसल्यामुळं म्हणजे तो आम्हाला तोच प्रॉब्लेम निर्माण झाला की त्या ठिकाणी आम्हाला पण आता सुदैवाने एक चांगलं आहे की पुण्यात आता सॅच्युरेशन झालं जा जागा आता उपलब्ध नाही आहे हे सॅच्युरेशन पण तुम्ही बघा ना म्हणजे पुण्याकडून आपण नगरकडे गेलो तर पहिलं सगळं ओपन असेल आज पुण्यापासून नगर म्हणजे सगळं दोन्ही बाजूला बिल्डिंग झाली म्हणजे काय पण तळेगावकडं जावं तुमचं सातार्याकडे बघा ना शिरोळ पिरळ म्हणजे सगळे म्हणजे एक्स असं आज ओपन स्पेसच दिसत नाही आणि तसं साताऱ्यात एम आय डी सीमध्ये आम्ही उद्या सामंतांना आणि परवाच हिंगलासुद्धा माननीय सुद्धा आम्ही त्याचं पत्र दिलं आहे आता ते फक्त शासनाची एका खात्याची जागा आहे ती दुसऱ्या ह्याच्याकडं ते वर्ग करण्याचं एवढं आहे आणि ते झाल्यानंतर मग त्याला निश्चितपणे ते आपल्याला ते आपल्याला नक्कीच करणं ऐतिहासिक त्याच्या बाबतीत तर संपूर्ण हे पाठपुरा स्वतः करतोय मना खरं जेव्हा कोर्ट होतं त्यांना चांगलं होतं मेंटेनन्स होत होता आज तिथं दुर्दैवाने सांगायचं वाटतं कोर्ट आता हे गेले हे शिफ्ट झालं त्यांचं स्थलांतर झालं नव्या इमारतीचं आणि झालं काय तिथं ती जागाचं जा मेंटेनन्स संपूर्ण डब्ल्यू डी खात्याकडे होतं आणि कोर्टाचं म्हणजे काय त्याला म्हणतात प्रशासकीय दिलेमुळं आज ती वास्तू एवढी सुंदर आहे मग आतमध्ये मी बऱ्याच वेळा तिथं मे जाऊन कुलूप पण लावलं जातं आतमध्ये लोक जातात अनेक मागच्या बाजून जाऊन म्हणजे तिथंच कारण जे होते ते तोडले येते म्हणजे जे आपल्याला कधी परत म्हणजे त्याचं रिस्टॉरेशन करा करायचं म्हटलं तरी पहिल्यासारखं होणार नाही ना। आणि आता हे केंद्र शासनाकडं हेतून प्रस्ताव का पाठवला मला माहीत नाही त्याचं आता ह्या सेशनमध्ये मागच्या आम्ही पत्र दिलं आहे खरं तर एवढं दे त्यांनी हे दे करायला नव्हतं हे वास्तविकरित्या माझी तर त्यावेळेससुद्धा इच्छा होती की एकंदरीत जी वास्तू एक ऐतिहासिक वास्तू आहे तर त्या ठिकाणी जी आता आत्ता जे संग्रहालय आहे ते सांगायला तिथं भाव झालं असतं तर ते अधिक चांगलं झालं असतं जेणेकरून मेंटेनन्स राहिलं असतं दि दिल्लीच्या रेड फोर्टमध्ये साऊंड अँड लाईटचा शो असतो त्याचबरोबर त्याचं एक एक माझं हेरिटेज म्हणजे फायस्टर जे हेरिटेज ग्रुप असतात त्यांच्यावर बोलणं सुद्धा झालं एक बाजू त्याची त्यांना द्यायची दे याच्या माध्यमातून की जे टुरिस्ट लोकं येतात खास करून फॉरेनर्स आणि यांना फार त्यांना इतिहासाबाबतीत आणि ह्याच्या बाबतीत त्यांना आपल्या लोकांना तर आहेच पण त्यांनासुद्धा आले की ते त्यांना त्या सगळ्या राजवाड्याचा मेंटेनन्स होईल तिथं अभ्यास एका त्यानंतर मराठा ह्याच्यात म्हणजे इतिहासावरती लेक्चर्स हे येते तर बघू ते सगळं करणारा होत तर ते कारण नसताना मधल्या काळात शासना म्हणजे शासन ते त्यां त्यांच्याकडून दिले जाणार आमचं परवा जेव्हा गेलो होतो दिनदेवींशी पण बोललं ते लवकर कारण नाहीतर तर मग काय होणार आहे बाकी काय होणार नाही गाडबाळ आहे ना तो आपआप ढासून असं 人们都说呢。